नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहे खरं तेच मराठी न्यूज चॅनल. आणि मित्रांनो काय झालंय, आज आम्ही आलेलो आहे आता बारामतीमध्ये. बारामतीमध्ये इथं सकाळी ना एक कार्यक्रम होता छोटासा. आणि कसं झालंय आता इलेक्शन तर लागलेलं आहे, तारखा जाहीर झाल्या, तुम्हाला सगळ्या विषय माहितीच आहे. पण आता तुतारी एकीकडे गाड्या एकीकडे कामं अशी बरेच अनेक आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं आता बारामती लोकसभेमध्ये आपल्याबरोबर महेश भागवत मित्रांनो दौंडमधून, तर त्यांनी बी ओ बी ओ बी सीमधून आहे ना एक आता उमेदवार म्हणजे फिक्स झालेलं आहे, ठरलं आहे. आम्ही त्या दिवशी पाहिलं तुमचं, तर कसं काय नियोजन ओ बी सीमधून तुम्ही आता फॉर्म भरतायच म्हणताय?
O B C Bahujan party हा असा विषय, एक नवीन पार्टी त्या त्या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर टक्के समाज घटक हे संपूर्ण राजकीय व्यवस्थेपासून बऱ्यापैकी दूर आहेत.
बर
म्हणजे पंच्याहत्तर टक्के जो समाज घटक आहे त्यांना प्रतिनिधित्व कुठंतरी पाच दहा टक्क्याचं मिळतं आणि ही दुरी कमी करण्यासाठी मी ही निवडणूक लढवित आहे.
बर आता हे म्हणजे फिक्स ठरलंय का? पण अजून बी शंका आहे बऱ्याच जणांना, तेच खरं त्याच्या माध्यमातून फिक्स काय असेल ते.
तुमचं हा फिक्सच आहे सगळं, कारण इथं मागं बारामती लोकसभा मतदारसंघात तुम्हालाही माहिती फिक्सिंगच असायचं.
हा हा
हां, म्हणजे कधी न पाहिलेले उमेदवार इथं येऊन उभे राहायचे आणि कुठंतरी त्याच्या तडजोडी व्हायच्या आणि मग आपलं काय त्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालं तरी चालते असं म्हणून मग त्या उमेदवाराला त्या ठिकाणी कोणी बघतही नव्हतं आणि काहीच नव्हतं. या ठिकाणी फिक्सिंग नसलेली फक्त उमेदवारी फक्त दोन हजार एकोणीसलाच होती, परंतु दुर्दैवाने आता त्यांच्यातच फिक्सिंग झालं आणि ते दोन्ही पक्ष एकत्र आलेत.
हा हा पण
आता लोकांची झाली पंचायत, तिसरा पर्याय तर पाहिजे. या कुटुंबाला साडेपाच लाख लोकांनी विरोध केलेला आहे, फक्त कुठंतरी पाच पंचवीस हजारावर आता हे गणित आलेले आहे. शेवटी निवडणुकीचं गणित हे मतांवर ठरतं. लोकांना पर्याय पाहिजे होता आणि माझा पर्याय हा ठाम आहे. आणि मी तीन महिन्यापासून या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने लोकांची मतं जाणून घेतोय, लोकांचे प्रश्न समजून घेतोय. त्याच्यामुळे उमेदवारी ही माझी फिक्सच आहे आणि फिक्स नसायला काय माझे थोडे दोन नंबरचे धंदे.
नाही नाही काय झालं ती शिवतारे बापू ना लय म्हणलं ना ती चाललं होतं ना, म्हणजे आम्ही तर मग त्यांनी माघार घेतली ना, मग असं काय व्हाय नको.
हा लोकांना आता काय झालं तसं लोकांना सा आणि साहजिक आहे हो, लोकांनी कधी बघितलंच नाही बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये कोण विरोध करायचा इथून सुरुवात व्हायची.
बरं
आता आपण ते बळ बांधले आणि आता बळ बांधले म्हणल्यावर आपण ते सोडत नसतो.
बांधले.
आम्ही बोरबनला त्याला नारळ बिरळ फोडून तिथं कार्यक्रम सुरू केला आहे, एवढा मोठा मेळावा घेतला, एवढी लोक आले, उत्स्फूर्त लोक आले. असं काही त्यांना कोणाला जेवण ठेवले, मटणाच्या नारळ वेळा ठेवलं, तसलं काही नव्हतं, पण तरी लोक आले ना.
बरं आता दौरं हे तुम्ही हिंडता इकडं तिकडे, कसं काय रिस्पॉन्स कसं काय?
आता खरं सांगायचं म्हणजे तुम्ही मीडियाने पण नावं आहेत ना सगळ्या उमेदवारांची घ्यायला सुरुवात केली पाहिजे. तुम्ही काय करता, ताई का वहिनी, ताई का वहिनी. अहो याच्या ह्या ननंद भाऊजाईच्या भांडणात लोकांना अजिबात इंटरेस्ट नाही.
नाही होतंय बरं का तसं.
लोकांना इथून तुम्ही बारामतीत आहे आपण, इथं दहा मिनटं दहा किलोमीटरवर जर गेलं तर लोकांना टँकर मिळाला का? टँकर मिळाला? मी त्यांना विचारलो का टँकर मिळत नाही? अहो म्हणले ती लोकसभेची निवडणूक लागली, उद्या जर इथं टँकर चालू असं जर दिसलं तर टी व्हीवर दिसलं तर आमचं वाटोळं होईल ना, म्हणून इथं टँकरच सुरू करायचे नाहीत. म्हणजे ही असली पद्धत राजकारणाची जरा नवीनच परत सुरू झाली. हां हां
ट्रेन चालेल का? बर, आता म्हणजे आता हे सहा तार आता तो फॉर्म भरायचं कधी ते ठरलं?
बारा तारखेपासून एकोणीस तारखेपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे, मुदतीत फॉर्म भरला जाईल.
भरणार का? बरं चालतंय. आता काय झालं, अं, आपल्याला तुम्ही म्हणला बरोबर म्हणला, आम्ही म्हणजे आता तुम्ही बघत असाल आम्ही तुतारीन गाड्या म्हणजे असाच पर्याय आज बसणं मी तिसरा पर्याय देईल लोकांपुढं, बघूया काय लोकांच्या काय अडचण
देऊ दे ना. हे बघा, लोकांना तिसरा पर्याय का हवा असतो? लोकांना तिसरा पर्याय या गोष्टीसाठी आहे की पवार कुटुंबातच उमेदवारी आहे, भले हे पवार काय आणि ते पवार काय, लोकांच्या दृष्टीने ते दोन्ही एकच आहेत. फक्त लोकांमध्ये त्या विषयाची चर्चा होत नाही. बरं, गेल्या पंधरा वर्षामध्ये ज्यांनी इथं प्रस्थापित खासदार म्हणून काम केलं, त्याच्या अगोदर त्यांच्या वडिलांनी केलं, त्यांच्या चुलत भावाने या ठिकाणी राजकारण केलं. मग या सगळ्या बारामती लोकसभा मतदारसंघामधले प्रश्न सुटले का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. बरं, मी काय करणार हा त्याच्या पुढचा प्रश्न येतो, कारण मी पर्याय देतोय. तर या लोकसभा मतदारसंघामध्ये पाण्याच्या विषयामध्ये जो अतिशय गहन ज्वलंत विषय त्या ठिकाणी आहे, त्या विषयावर दोन हजार सहा सालापासून मी खूप वेळा पाठपुरावा केलेला आहे. या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये कृषी विभागाचं मंत्रिपद देशाचं दहा वर्ष होतं. त्या काळात कृषीमालाचे प्रश्न सुटले नाहीत, आजही सुटले नाहीत. पण त्याच्या विरोधात विचारतंय कोण? तर त्यांची मुलगी, की या देशामध्ये शेतीमालाचं फार वा वाटोळं झालं, कृषी व्यवसायाचं वाटोळं झालं, शेतीकडं कोणाचं लक्ष नाही. अहो, शेती हा विषय असा आहे की त्याच्यावर जर आज एखादा निर्णय घेतला तर काही काही विषयामध्ये निर्णय व्हायला पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष जातात. म्हणजे पंधरा वर्षापूर्वी जर एखादा चांगला निर्णय घेतला गेला असता तर त्याचं प्रतिबिंब आज पडायला पाहिजे होतं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की मागच्या दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी, वीस वर्षापूर्वी जे मूलभूत निर्णय कृषी विभागाच्या बाबतीमध्ये व्हायला पाहिजे होते ते झाले नाहीत, तर त्याचं प्रतिबिंब आता कसं उमटणार? समजा मोदी सरकार असेल आत्ता, त्यांनी जर एखादा कृषीचा निर्णय घेतला तर त्याला एक कालावधी जातो.
बरोबर
एखादं मूल पाळण्यातून त्या ठिकाणी शिक्षण घेऊन समजा संसाराला लागून पुढं जाण्याच्या स्टेजमध्ये ज्यावेळेस होतो त्याला एक कालावधी लागतो ना.
बरोबर.
शेती व्यवसाय हा तसाच आहे.
नाही वेळ तर जाणारच.
तुम्ही कांद्याचं तुम्ही सारखं उदाहरण देता, कांद्याला भाव नाही, कांद्याला भाव नाही, कांद्याला, बरोबर आहे. परंतु कांदा या देशामध्ये किती निर्माण होतो याची काही यंत्रणा आहे का? याची कुठं लेखी नोंद होते का?
नाही नाही
आज सरकार ज्यावेळेस कुठं निर्णय घेतं, ज्यावेळेस कांदा मार्केटमध्ये जातो आणि कांद्याचं प्रचंड त्या ठिकाणी बंपर क्रॉप दिसतं, त्यावेळेस सरकार म्हणतं आता निर्णय निर्यात केली पाहिजे. अहो, निर्यात करायचा हा निर्णय एका दिवसात होत नाही. निर्यात करायचं तर त्याची परदेशामध्ये कुठल्या देशामध्ये त्याची गरज आहे, तिथले करार होणं, त्या करारानुसार इथनं जहाजं जाणं आणि तिथं पोचणं, त्याची विक्री होणं, त्याचे पैसे येणं, याला महिन्या दीड महिन्याचा कालावधी लागतो. म्हणजे कृषीमध्ये कुठलाही निर्णय हा एका असा घेतला निर्णय आणि त्याचा लगेच फायदा मिळाला, हे काय शेअर मार्केट आहे का?
हे काय एखाद्या कंपनीचा निर्णय आहे का? अजिबात नाही. तर शेतीच्या बाबतीमधले निर्णय हे दहा दहा पंधरा पंधरा वर्ष पंचवार्षिक योजना असतात. कशासाठी असतात? पंचवार्षिक योजनेमध्ये जर एखादी योजना त्या ठिकाणी डिक्लेअर केली शासनानं तर त्याला इम्पॅक्ट यायला, त्याच्यामध्ये त्याचं प्रतिबिंब दिसायला किमान दहा ते पंधरा वर्ष जातात आणि नंतर त्याचे परिणाम आपल्याला दिसायला येतात. आपण सर्व शिक्षा अभियान ज्यावेळेस सुरू केलं त्यावेळेस त्याचे इम्पॅक्ट यायला आपल्याला वीस वर्ष गेली. आपल्याला प्रौढ शिक्षणाचा वर्ग आपल्या पूर्वीच्या काळामध्ये असायचे, आता प्रौढ शिक्षणाचे वर्ग आहेत का? तर नाहीत, कारण शिक्षण तेवढं सर्वदूर पोचलं. म्हणजे याचा अर्थ कुठलाही निर्णय त्या ठिकाणी घेत असताना मागच्या पिढीनं जर योग्य निर्णय घेतले त्याचे फायदे पुढच्या पिढीला मिळत असतात. झाडं एकाने लावायचं असतं, फळं मात्र दुसऱ्या पिढीला मिळतात. के केंद्राच्या असेल किंवा राज्य शासन असेल, योजनांच्या बाबतीत हे असं असतं. त्या योजना योग्य पद्धतीनं जर केल्या गेल्या, मूलभूत योजना, वेळ पडली तर तुम्हाला त्या काळात त्याचं क्रेडिट मिळणार नाही, परंतु कालांतराने जसं वसंतराव नाईकांचं उदाहरण या ठिकाणी अतिशय ज्वलंत आहे की बहात्तरला दुष्काळ पडला, शनिवारवाड्यापुढे भाषण करत असताना वसंतराव नाईक म्हणाले पुढच्या पाच वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये एक दाणासुद्धा आयात करणार नाही, वेळ पडल्यास निर्यात करेन आणि ती जर स्टेज आली नाही तर मी या शनिवारवाड्यासमोर जाहीर फाशी घेईन, असं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून वसंतराव नाईकांनी त्या ठिकाणी भाष्य केलं होतं. आणि हे तुम्हालाही माहिती आहे की त्या काळामध्ये दुष्काळ पडलेला, बहात्तरचा दुष्काळ अतिशय गंभीर दुष्काळ होता. त्याच्यानंतरच्या काळामध्ये महाराष्ट्राने इतकी मोठी प्रगती केली की या देशामध्ये कुठेही नि शेतीमालाचा विषय असेल महाराष्ट्र आघाडीवर राहिलेला.
आघाडी. बरं, आणि काय झालं आ, बारामतीतच आहे आता आणि अपडेट मी बाकीचं द्यायचा प्रयत्न करेन, मी येत जाईल, काहीच विषय नाही. आणि इथं एक अ, छोटासा कार्यक्रम होता, सगळ्याच पक्षाची लोकं आली होती, बरंच धांगड धिंगाडा झाला, बरंच म्हणजे राडा झाला, बातचीत झाली. अ, साम टी व्हीने एक कार्यक्रम घेतला होता, पण आम्ही आम्ही बी आलो होतो. त्याला म्हणलं आता सध्याला बारामती ठिकाणी, आता पुढचं नियोजन कसं आहे तुमचं?
हे बघा, आता उमेदवार उमेदवार म्हणून सर्व मतदारांपर्यंत जाणे, पोचणे, शेवटी नवीन पक्ष आहे, संघटनेची उभारणी नव्याने होते, जनता नवीनपणे उमेदवाराला ऐकते. मुळात माझं जनतेला तुमच्यामार्फत आव्हान आहे, विनंती आहे की आपण ज्या उमेदवाराला मतदान करणार आहोत, समजा प्रस्थापित असेल तर त्याची पार्श्वभूमी उगाच सहानुभूती मिळवायची. तुमच्याच घरात भांडणं झाली त्याला आम्ही काय करणार? तुमची भांडणं तुम्ही इकडं चावडीवर येऊन भांडायला लागलं तर मग आम्हाला आमची सहानुभूती तुमच्याबरोबर द्यायची का? तुमच्या घरातलं भांडण तुम्ही घरात मिटवा ना. अरे मला मारलं मला मारलं म्हणून तुम्ही चावडीवर बोंबलं हिंडताय. मला कळत नाही की ही लोकसभेची निवडणूक आहे का तुमची घरातली भांडणं मिटवायची निवडणूक आहे. लोकांचा प्रश्न वेगळे आहेत. लोकांना इथं टँकर तुम्ही द्यायना, लोकसभेची निवडणूक लागली, दोघांनाही लाज वाटती, खासदार म्हणून खासदाराला लाज वाटते, खासदारालाही मागणी करता येणार टँकर चालू करा म्हणून, कारण त्यांचं पितळ उघडं पडते. आणि जे समोरचे प्रस्थापित उमेदवार आहेत त्यांची त्यांना लाज वाटते, कारण ते स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत. म्हणजे बारामती तालुक्यात आज टँकर सुरू न होण्याचं एकमेव कारण म्हणजे लोकसभा निवडणूक. लोकांनी जायचं कुठं?
तुम्ही जर खरं तेचच्या माध्यमातून हे सगळं जर दाखवलं आणि खरं तेच दाखवायचं आपल्याला, खोटं दाखवायचं नाही, ऐका ऐका, पण या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जर तुम्ही इथून दहा किलोमीटरवर गेला तर लोक स्वतःच्या पैशानं टँकर विकत घेत आहेत.
नाही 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 जे आहे ते.
टँकर आज त्याचे व्हिडिओ पण आम्ही काढतोय, ते पा वेळ पडले तर तुम्हालाही पाठवतोय. जर त्या ठिकाणी टँकर आज लोक विकत घेऊन त्या ठिकाणी घेत आहेत, मग शासन झोपलं आहे का? म्हणजे तुमचे मी जे मागाशी म्हणलं की नाझरे धरणाचा विषय इथं खूप दिवसापासून गाजतोय. म्हणजे बारामती तालुक्यातलं सुपा म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी पाच वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीसांनी आदल्या दिवशी सभा घेतली आणि त्याला प्रत्युत्तर सभा म्हणून दुसऱ्या दिवशी अजितदादांनी घेतली, कारण हे होते मुख्यमंत्री आणि ते होते विरोधी पक्षाचे नेते. इथं लोकसभेची निवडणूक लढत होते सुप्रियाताई. म्हणजे बघा गंमत कशी. आणि तिथं बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणले, भगीरथाने जशी गंगा आणली तसा हा देवेंद्र तुमच्यामध्ये या परिसरामध्ये गंगा आणल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी अजितदादा म्हणले, अरे कोण काय करू शकत नाही, केलं तर हा अजित पवारच करू शकतो, नाही पाणी दिलं तर पुढच्या पाच वर्षामध्ये मतसुद्धा मागायला येणार नाही. अरे वा, आता ते दोघंही एकत्र आहेत, त्यांची घ्या ना सुप्याला सभा आणि ते लाव रे व्हिडिओ, ते कोण तुमचे ते राज ठाकरे, आता ते बी त्यांच्याबरोबर आहेत, त्यांना घेऊन लावा रे व्हिडिओ म्हणायचं. आता मग कुणी कुठं जायचं नाही, कुणी कुणाला तोंड दाखवायचं नाही, हे पण जरा ठरवून होऊ द्या ना, ठरवून कार्यक्रम होऊ देऊ. आमचं काय मत आहे माहिती का, मतदाराला येड बनवायचं काम आहे ना, जरा बंद करा आता. लोक बी शहाणी झाले आहेत, लोकांनाही कळायला लागले. या बारामती लोकसभा मतदारसंघातल्या पाण्याच्या विषयी मी खूप गांभीर्यानं बोलत होतो, गांभीर्यानं ते विषय मांडत होतो. मुळशीच्या पाण्याचा प्रश्न असेल, खडकवासल्या पाण्याचं नियोजन असेल, अगदी परवा सुप्याला त्या ठिकाणी आंदोलन झालं, मी तिथं त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या मंडळींना म्हणलो, माफ करा पण मी तुम्हाला विरोध करायला आलो आहे, कारण तुम्ही उपोषण कशाचं करता? ज्यांनी पन्नास वर्षे या भागाची सत्ता सांभाळली त्यांच्या दारात जाऊन तुम्ही उपोषण केलं पाहिजे. आम्ही कशासाठी तुम्हाला मतं द्यायची, कशासाठी आम्ही तुमच्या पाठीमागं उभं राहायचं? ते देशाचे नेते व्हावेत म्हणून आमची प्रामाणिक इच्छा होतीच ना, आम्हालाही वाटायचं ते देशाचे नेते व्हावेत, या परिसराचा विकास व्हावा. परंतु विकास फक्त या दोन रस्त्यात झाला, हे भिगवण रोड आणि ते इंदापूर रोड झालं, हे चार मॉल झाले की झाला विकास. तर विकासाचं हे विदारक चित्र बदललं गेलं पाहिजे. आज तुम्ही इथं एस टी स्टँड चौसष्ट कोटीचं बांधताय, तीनशे चोपन्न कोटीचा दहाव्याचा घाट बांधताय, आणि आमच्या तिकडं तुम्ही दौंडला या आणि खरं तेच दाखवा, आमचं काय म्हणणं नाही.
बरं चालतं.
नाही नाही तुम्ही तर दाखवणार, तुम्ही दाखवताच, तुम्ही बोलताच, पण आमचं असं मत आहे लोकांना विचारण्यापेक्षा तिथलं विदारक चित्र हे आलं पाहिजे. मी बघतो तुम्ही मार्केटमध्ये जाता, बाजार पेठेत जाता, बाजारात जाता, काय परिस्थिती असतो तिथं, घाण तशीच पडलेली असते, इकडं भाज्या विकायला बसलेल्या असतात, इकडं तुमची खाद्य खाद्यपदार्थ
म्हणले बरेच जण बऱ्याच जागा म्हणले कॉन्क्रिटिंग नाही, अमकं नाही, तमकं नाही.
म्हणजे म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुमच्याकडे साधा बा शेतमाल विकायला किंवा जो आठवडे बाजार असतो त्याच्या विक्रीची व्यवस्था नसावी. आपल्याकडे केंद्रातलं के कृषी मंत्री पद होतं, साधं सोपं पद नाही आहे ते. या देशातल्या अर्ध्या बजेटचा भाग तुम्ही होता, मग त्याचं चित्रण प्रतिबिंब इथं का उमटत नाही? आजही घाणीत लोक बाजार करत असतात. मॉलमध्ये आज तुम्ही सांगता इथं मॉल झाले, त्या मॉलमध्ये आम्हाला भाजी करताना तिथं छानपैकी पॅम्पलेट दिले, त्या पॅम्पलेटमध्ये चित्र आहे मॉलचं इथल्या. हा आमच्या दौंडला जा, तिथं तुम्ही गोल राऊंड नावाचा एक प्रकार आहे आमचा.
नाही ना, दौंडला कसं आहे माहिती का, मी बरं बरंच आलो बरं का, पण नाही मला विकास असा वाटत एवढा.
नाही नाही तुम्ही गोल राऊंड सारखा परिसर आहे, त्याला म्हणतात गोल राऊंड. आता गोल कोणचा राऊंड कोणचा ते आम्हाला बी अजून कळलं नाही, पण तिथं आहे ते गोल राऊंड नावाचा प्रकार आहे. तिथं जाऊन बघा, अक्षरशः रस्त्याला लोकं उभी असतात, लहान मुलं असतात, गरीब मजूर मजूर शेवटी गरीबच उभा राहतो, एस टीला काही श्रीमंत राहतो का?
नाही बरोबर आहे.
त्याला ना आधार असतो, बरं ते काय सारखं छत्री घेऊन हिंडन का?
नाही नाही
गरोदर महिला असतात, आजारी असतात, पासष्ट वर्षाचं फुकट केले ती लोकं असतात आणि तास तास उभी असतात, त्यांना उभं राहायला साधं शेडसुद्धा नाही आहे.
पाहिजे.
तुम्ही ही तुम्ही इथं चौसष्ट कोटीचं बस स्टँड करता, बा तुम्ही सुप बा सासवडला सासवडला तुम्ही तिथल्या बस स्टॉपवर जा, चौकात,
पण ते आमदार असतं ना तिकडलं आमदार एक आहे.
मान्य आहे ना, पण खासदार तर तुम्ही आहे ना. बारा बारामती सोडा, तुम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ना. मला काय म्हणायचं माहिती आहे का, ही येडं बनवायचं बंद करा तुम्ही. हे जे काय चाललंय ना, मग तुम्ही पालकमंत्री म्हणून किती वेळा पुरंदरला गेला, पालकमंत्री म्हणून तुम्ही किती वेळा दौंडला आला, किती वेळा इंदापूरला गेला? फक्त उद्घाटनाला जायचं, कुठेतरी एखादा मेळावा असला की जायचं, एखादी निवडणूक असली की जायचं. पण तिथं जाऊन तहसील कचेरीमध्ये बसलाय, पी डब्ल्यू डीच्या ऑफिसमध्ये बसलाय, अधिकाऱ्यांची बैठक जशी बारामतीत तुम्ही घेता तसं जाऊन तुम्ही दौंडला घेतली, असं एखादी तरी बातमी दाखवा बरं. मी म्हणतो मागच्या वर्षातली नाही, वीस वर्षातली दाखवा. चला, तुम्ही बारामतीचा विकास केला म्हणता ना, बारामतीचा विकास झाला आम्हालाही मान्य आहे ना, आम्ही मान्य करतो. अहो पण जर जिल्ह्याचा पंच्याहत्तर टक्के निधी इथं आणून जर वतला तर काय होईल? विकास होईल का राहील? आणि ते विकासाचं चित्र कसं आहे माहिती आहे का? आता जलजीवनचे जल मिशनची कामं चाललेत आमच्या दौंड तालुक्यात तीनशे चोपन्न कोटी रुपयाची, बारामतीत चालले तेवीसशे कोटी रुपयाची. म्हणजे आता टाके तीन दिसतात, तुम्ही बघा, तुम्ही गेला ना कुठल्या गावात तीन टाके असतात, एक असते पंचवीस हजाराची, एक असते लाखाची, आणि आता शेजारी बांधतात दोन लाखाची. अरे पण पाणी कुठे? मूलभूत विषयच नाही, पाणीच नाही, पाणीच नाही आणि आणायचं कुठून?
म्हणजे लय अवघड विषय. हा
मी मगाशी इथं तुम्ही तिथं कालवा चाललेला ऐकलं होतं, ऐकलं ना तुम्ही? हे म्हणतात खासदार काहीच करत नाही, मग हे म्हणतात आमदारांनी काहीच केलं नाही. अरे लका, तुम्हीच होता ना पंधरा वर्षात, वीस वर्षात तुम्हीच एकमेकाला मतं मागितल्यात, तुम्हीच एकमेकाची दमदाटी केली, आता पोलीस संरक्षण तुम्हीच मागताय. चित्र काय आहे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये? बरं, एक पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा गट, पाच जागा लढवतो. इकडे शरद पवार गट जागा किती लढवतोय? दहा. याच्यावर देशाची सत्ता मिळणार आहे तुम्हाला? याच्यावर तुम्ही पंतप्रधान होणार आहे? याच्यावर काहीतरी वेगळं देशाचं चित्र बदलणार आहे? म्हणजे तुम्ही कुठेतरी ही राजकारणासाठी केलेली तडजोड आहे, ती तुमची तडजोड आमच्या मतदाराच्या आणि कार्यकर्त्यांच्या माथ्यावर मारता कशाला?
या बारामती लोकसभा मतदारसंघाचा जर नीटपणे विकास करायचा असेल तर यांचं आता हे अस्ताला चाललेले सूर्य आहे आणि शेवटी एवढी मोठी सत्ता आहे, एवढी मोठी सांपत्तिक स्थिती आहे, याच्यात वेळ लागेल आमच्यासारख्याला रुजायला, पण आम्ही रुजणारच आहोत आणि आम्ही वाढणारच आहोत. कारण पंच्याहत्तर टक्के लोकांचं प्रतिनिधित्व जे आजपर्यंत डावललं गेलं या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये, त्याचं मी प्रतिनिधित्व करतोय. तुमच्याकडं भाकरी थापायला लागलेली बायको उच-, उचलायची आणि संसदेत डायरेक्ट ना ग्रामपंचायत ना जिल्हा परिषद ना नगरपालिका ना काय, कशासाठी? फक्त तुमच्या घरातलीच म्हणून. बाकीच्यांच्या आकली काय तिकडं अफगाणिस्तानला नेऊन विकल्या का काय केलं का? बारामती तालुका सोडून बाकी ठिकाणी कुठंच आकलीवान कार्यकर्ते नाहीत, नेते नाहीत, अशी परिस्थिती आहे का? असं नाही आहे. परंतु त्या ठिकाणी जायचं आणि बारामतीला म्हणायचं ताईंनी काल सत्तर हजाराची लीड दिलेलो, एवढ्या मोती लाटेमध्ये लीड दिलेल्या दत्ता भरणेला म्हणायचं जाऊन तुझा करेक्ट कार्यक्रम करीन. अरे वा, तुम्ही कोण? दत्ता भरणे हा एक कार्यकर्ता असेल, तो या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे आणि त्यांनी जर त्या ठिकाणी काम केलेलं असेल लोक त्यांना निवडून देतील ना. पण तुम्हाला म्हणायचं काय अधिकार आहे त्यांना की करेक्ट कार्यक्रम करील? म्हणजे परवा शिवतारेंचा करेक्ट कार्यक्रम केला, आता त्यांच्याच दारात तुम्हाला जावं लागतंय. उद्या दत्ता भरणेंना तुम्ही तसं म्हणताय, मग उद्या त्यांच्या परत पाया पडायला तुम्हीच जाणार. ही राजकारणाची दडपशाही जरा बंद करायचं काम करा. कालपर्यंत हर्षवर्धन पाटलांच्या गळ्यामध्ये तांगड्या अडकवल्या, तुम्ही त्यांच्या भेटी घ्यायला जाताय. राहुल कुलांना त्रास द्यायचा प्रयत्न केला, त्यांच्या भेटी घ्यायला जाताय. थोपट्यांना त्रास दिला, त्यांच्या त्या थोपट्यांचं तर वैशिष्ट्य आहे, त्या कुटुंबामध्ये अध्यक्षपद जाऊ नये म्हणून अख्ख्या राज्याची सत्ता घालवली यांनी. एक वर्ष अक्षरशः काँग्रेसने आग्रह धरला होता की त्यांना अध्यक्षपद द्यायचं म्हणून, ते अध्यक्षपद थांबून कोणी ठेवलं? तर बारामतीकरांनी. सत्ता गेली राज्याची, पण थोपट्यांना संधी नाही दिली.
असं आहे का?
असं आहे का? बघा ना तुम्ही इतिहास उचकून.
बरं, आता बोलायला एवढं कमी आहे, असं नाही, आम्ही तर आहेच अपडेट द्यायचा प्रयत्न करीनच, बाकीचं काही विषय आहेच, बोलायला एवढं कमी म्हणजे आता फिक्स ठरलंय म्हणायचं, लढायला वातावरण फिरलंय.
ठरले आपलं, ठरलंय, वातावरण फिरलंय, फिरलंय फिरलंय शंभर.
बरं चला, धन्यवाद. आपलं आता तुम्ही बघितलं, बाकीचं काय आहे, बाकीचं खरं तेच तुम्ही बघत आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.